कित्येक लोकांचा तळतळाट घेऊन कराडने हे साम्राज्य उभारलं. इतक्या सहजासहजी पचेल कसं? कराडला मकोका लागला आणि त्याच रात्री परळीच्या लोकांना आपल्या आमदाराचं दर्शन झालं. गेल्या महिना सव्वा महिन्यापासून परळीसह बीड आक्रोश व्यक्त करत होतं, मात्र धनंजय मुंडेंना परळीकडे यावं असं वाटलं नाही, हे विशेष. विशेष म्हणजे दोन्ही मुंडे भाऊ बहीण यांची मंत्रिपदाची कारकीर्द तशी अडचणीची ठरली. पंकजा मुंडे मंत्री असताना चिक्की घोटाळ्याचे आरोप झाले, तर धनंजय मुंडेंकडे मंत्रिपद असताना शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप झाला. आता ही वाल्मिक कराड साधा घरगडी कोटींची माया जमवतो, ते डीएमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही. त्यातल्या त्यात अनेक डीएम आणि कराडचे सातबारा एकत्र आहे, ज्या दोघांचंही नाव आहे. हा काळा झालेला सातबारा वाल्मिक कराड मार्फत कसे डीएम पर्यंत दरवाजे उघडेल तेच समजून घेऊयात. नेमकं घडलंय काय? वाल्मिक कराडने ज्योती जाधवच्या नावे पुण्यातील महागड्या फर्ग्युसन रस्त्यावर आलिशान ऑफिस खरेदी केल्याचं समोर आलंय. त्यामुळे एक घरगडी ते हजारो संपत्तीचा मालक, करोडोंचा मालक वाल्मिक कराडवर लवकरच ईडीचा ससेमिरा लागू शकतो. कारण फर्ग्युसन रस्त्यावर वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांचे जवळपास 25 कोटी किमतीचे ऑफिसेस असल्याची माहिती समोर आली आहे. या माहितीनुसार, आरोपांनुसार वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव आणि विष्णू चाटेच्या नावे 25 कोटी किमतीचे ऑफिसेस खरेदीचा व्यवहार झाल्याचं समोर आलंय. वाल्मिक कराड फरार असताना ज्योती जाधवची चौकशी पोलिसांनी केली होती. इतकंच नाही तर पुण्यातील मगरपट्टा भागात एका फ्लॅटची किंमत 15 कोटी रुपये आहे. त्या टॉवरमध्ये सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार 75 कोटींचा एक फ्लोअर वाल्मिक कराडने आपल्या ड्रायव्हरच्या नावे खरेदी केला. माजलगाव येथे सुदाम नरोडे यांच्या नावे 50 एकर जमीन, ज्योती जाधव यांच्या नावे बार्शीत 50 एकर जमीन यासह कराडने किती माया जमवली? कराड आणि आका दोघांनीही माया कशी जमवली, किती लोकांचे मुर्दे पाडले, किती लोकांचा तळतळाट घेतला तेही पाहूयात. हार्वेस्टिंग मशीनसाठी अनुदान देतो म्हणून पंढरपूर, सोलापूर, नगर अशा कित्येक शेतकऱ्यांना एकूण 140 कोटी रुपयांचा गंडा या वाल्मिकनं घातला. मशीनसाठी धनंजय मुंडेंना समोर ठेवून अनुदानाचा शब्द दिला म्हणून यात जितका कराड दोषी तितकेच धनंजय मुंडे दोषी असल्याचा आरोप होतो. अवादा कंपनी अधिकाऱ्यांना 2 कोटींची खंडणी मागितली आणि खंडणी दिली नाही म्हणून आणखी एक मुद्दा बसला. कराडसह त्याचे साथीदार गोट्या गित्ते, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, फड हे कुख्यात गुंड अनेकांना लुटून पर्यायी मारहाण करून यांनी वाल्मिक कराडला खुश केल्याचा आरोप होतो.
अनेकांच्या रक्तानं यांचे हात माखलेत, पण यांना मोठा आका अभय देत होता. पैशांसाठी सबकुच हा मोठ्या आकाच्या फॉर्म्युल्यात कराडने कधीही खंड पडून दिला नाही आणि त्यातच संतोष देशमुखांचा बळी गेला. बीडमध्ये सार्वजनिकरित्या असं आता बोललं जातंय. विशेष म्हणजे संतोष देशमुखांचा असा कुठलाही भाग नव्हता जिथे या नराधमांनी वार केला नव्हता. आरोपींनी खून एन्जॉय करून देवाकडे शरण मागायला गेले. देशमुख हत्या प्रकरणामधील जवळपास सर्वच आरोपींनी फरार झाल्यानंतर विविध देवस्थानांचा आश्रय घेतल्याचं समोर आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित आरोपी फरार झाल्यावर अनेक देवस्थानांच्या आश्रयाला राहिले का? गर्दीचा फायदा घेत त्यांनी लपण्यासाठी देवस्थानच निवडली का, असा प्रश्न आता समोर येत आहे. त्यामध्ये भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी देखील गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. माहितीनुसार हत्येनंतर सुदर्शन घुले, कृष्ण आंधळे आणि सुधीर सांगळे रेल्वेने गुजरातला गेले. तिथल्या एका मंदिरात त्यांनी जवळपास 15 दिवस आश्रय घेतला. तर वाल्मिक कराड आणि विष्णू साठे हे देखील बीडमधून फरार झाल्यानंतर नाशिकमधल्या दिंडोरी इथल्या स्वामी समर्थ आश्रमामध्ये गेल्याची माहिती धक्कादायकरित्या समोर आली आहे. म्हणजे पोलिसांना गुंगारा देण्यासाठी फरार झाल्यानंतर कायम गर्दीच्या ठिकाणी राहता यावे म्हणून देवस्थानांचा आश्रय घेतला होता का, हा प्रश्न आहे. गुन्हा दाखल झाला त्यावेळी कराड मध्य प्रदेशच्या उज्जैनला होता. त्याच्यासोबत महाराष्ट्र सरकारने दिलेले 2 गार्ड देखील होते. पण त्यानंतर अचानक हे गार्ड परतले आणि कराड फरार झाला. बीडमधून कराडने दिंडोरीमधल्या स्वामी समर्थांचा आश्रय गाठला. यानंतर त्याच्या एका समर्थकाच्या दाव्यानुसार सरेंडरच्या आधी तो अक्कलकोटमधल्या स्वामी समर्थ मंदिरातून पुण्यामध्ये पोहोचला. कराड आणि त्याच्या साथीदारांचा पापाचा घडा भरला. आता मकोका लागलाय आणि आणखी बरंच काही मोठ्या आकापर्यंत घेऊन पोहोचेल. मात्र या आरोपींनी सध्याच्या घडीला आश्रय घेण्यासाठी देवस्थान गाठले. पण म्हणतात ना, जेव्हा तो आवाज करतो त्याच्या लाठीमध्ये आवाज नसतो. अगदी तसंच आहे. पापाचा घडा भरला की तुम्हाला कोणीही शरण देऊ शकत नाही, असंही आता बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय? अनेक लोकांचा तळतळाट घेऊन, अनेक लोकांचे मुडदे गाडून यांनी यांचं साम्राज्य उभं केलंय. कराड असो किंवा मोठा आका असो, प्रत्येकाच्या साम्राज्याची चौकशी झाली पाहिजे. आता मकोका जर हा कायम राहिला तर कराड मार्फतच मोठ्या आकापर्यंतचे सर्व दरवाजे उघडे होतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओतील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.